नमस्कार, आज आपण अगदी रसरशीत आणि लुसलुशीत गुलाबजामुन कसे तयार करायचे ते बघूयात. ठीक आहे, सगळ्यात प्रथम आधी आपण पाक तयार करून घेऊ. त्याकरता आपल्याला 3 पेले साखर लागेल आणि साखर बुडेल इतपत पाणी त्यात आपण घालून घेऊ. आणि सगळ्यात प्रथम आधी पाक तयार करायचा, कारण तो पाक व्हायला थोडा वेळ लागतो आणि पाक थोडा गरमसुद्धा पाहिजे, सो that आपले गुलाबजामुन पण अगदी छान आतपर्यंत मुरतील. ठीक आहे, आता यात आपण साखर बुडेल इतपत पाणी घालायचं, अगदी कमी नाही, कारण नाहीतर त्याचा चिकट घट्ट पाक तयार होईल. पण व्यवस्थित पाणी घालायचं. आणि यात आपण अख्ख्या वेलच्या घेऊयात कुटून, ज्यात आपण सालासकट टाकणार आहोत त्याच्यात, जेणेकरून त्याचा वास खूप छान लागेल एकदम. वेलचीची अगदी बारीक पूड करून घेऊयात. पाक तयार झाल्यावरती हवे तर वेलचीची सालं आपण काढून टाकू शकतो. गुलाबजामला केशर, वेलची आणि गुलाब हे 3 सुगंध अगदी छान लागतात. यात केशर वेलची किंवा वेलची गुलाब असे 2 आपण कॉम्बिनेशन्स करू शकतो. यात सुगंधाकरता आपण व्हाईट रोज इसेन्ससुद्धा टाकणार आहोत. तो साधारण एक पाव चमचा इसेन्स आपण यात टाकून घेऊयात. व्हाईट रोज इसेन्समुळे गुलाबजामला एक वेगळा स्वाद येतो, छान लागतो वेलची आणि व्हाईट रोजचा एकत्रित स्वाद. आणि आता साखर थोडी मिक्स करून घेऊ आणि पाक उकळायला ठेवूयात. गॅस मिडियम ठेवूयात, छान मिक्स करून घेऊयात. पाक तयार व्हायला साधारण 10 एक मिनटं लागतील. मध्यम वाचेवरती आपण पाक उकळत ठेवू. इथे मी किड्सचं 200 ग्रॅमचं गुलाबजामुन मिक्सचं पाकिट घेतलं आहे, तर आपण ते आधी काढून घेऊया बोलमध्ये. यातील मी 2 चमचे वगळून गुलाबजाम मिक्स पूर्ण बोलमध्ये काढून घेतलं आहे. कधी चुकून जास्त दूध वगैरे पडलं तर आपल्याला बाजूला काढून ठेवलेलं गुलाबजाम मिक्स त्याच्यात ॲड करून सारखं करता येतं. आता यात आपण वितळवलेलं बटर 2 चमचे घालून घेऊ. बटरमुळे ना खव्यासारखी चव येते. बटर आणि अजून एक इन्ग्रेडियंट आपण पुढे घालणार आहोत. या 2 गोष्टींमुळे गुलाबजामला खव्यासारखी चव येते, जरी आपण गुलाबजाम मिक्सचा वापर केला असला तरीसुद्धा. बटर घातल्यानंतर सारं मिश्रण एकत्र नीट करून घेऊ आपण. आणि नंतर यात आपण अमूलचं फ्रेश क्रीम आपण घालूयात. हे आपल्याला साधारण 2 चमचे घालायचं आहे.
अमूलचं फ्रेश क्रीम आणि बटर ह्याचं एकत्रित कॉम्बिनेशन आपण गुलाबजाम मिक्समध्ये वापरलं असता गुलाबजामची चव बऱ्यापैकी खव्यासारखी येते. त्यामुळे हे दोन इन्ग्रेडियंट खास सिक्रेट इन्ग्रेडियंट तुम्ही नक्की वापरून बघा.
आता अमूल फ्रेश क्रीम देखील आपल्या गुलाबजाम मिक्समध्ये छान मिक्स करून घेऊयात.
मिश्रण अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, दाब जोर द्यायचा नाही आहे, नाहीतर त्याचे गुठळ्या बनतील. यानंतर वरून आपण त्यात 4 चमचे दूध घालणार आहोत. आवश्यकता पडल्यास एखाद चमचा जास्त किंवा कमी करू शकता. आता हे मिश्रण अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊ. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला चिकट हाताला वाटू शकतं, परंतु जसं जसं आपण ते मिक्स करू एक साधारण 2 ते 3 मिनिटात ते सारं हळूहळू कोरडं व्हायला सुरुवात होईल. यात कोणताही दाब द्यायचा नाही आहे मिश्रण कालवताना, नाहीतर गुलाबजाम असे जड किंवा बसके होतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने सारं मिश्रण मिक्स करायचं आहे. सरते शेवटी आपण यात अजून 1 चमचा बटर ॲड करायचं आहे आणि नीट मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा बटर ॲड केल्याने गोळा अगदी छान मिळून येईल. सर्व छान मिक्स झाल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपण त्याला बाजूला ठेवून देऊयात, म्हणजे छान मुरेल तो. आणि आता गोळा अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण ह्याचे लहान लहान गुलाबजाम वळून घेऊयात. गुलाबजाम वळताना एक काळजी घ्यायची की त्याला जास्त दाब द्यायचा नाही, अतिशय हलक्या हाताने लहान लहान गोळे तयार करायचे आणि एक एक करत पटापट गोळे वळून घ्यायचे. गुलाबजाम तळल्यावरती आणि नंतर पाकात मुरल्यानंतरही दुपटीपेक्षा आकार त्याचा वाढतो, त्यामुळे आत्ता आधी वळताना मात्र लहानच गोळे बनवायचे. त्याप्रमाणे आपण सगळे गुलाबजाम तयार करून घेऊयात आणि एकीकडे तेलही तापत ठेवूयात. सोबत आपला पाकही तयार होत आला आहे. तो पाकही वॉर्म असायला पाहिजे, अगदी थंड नको, फार गरम नको. आपला पाक तयार होत आला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तुम्हाला दिसतच असेल पाक फार घट्टही नाही आहे आणि फार पातळही नाही आहे. पाक छान उकळला गेला आहे आणि पाकात टाकलेल्या वेलची आणि गुलाब इसेन्सचाही सुगंध अतिशय छान येतोय. एकीकडे आता आपले सारे गुलाबजाम वळून झालेत. आपण आता हे तळायला घेऊयात. तेल मी मध्यम आचेवरती गरम करत ठेवलं आहे. आता यात गुलाबजामचे एक लहान गोळे टाकून बघूयात. जर ते तरंगले याचा अर्थ तेल अगदी परफेक्ट गरम झालं आहे. आता यापुढे आपण आपले गुलाबजाम त्यात टाकून घेऊयात आणि तळायला सुरुवात करूयात. पहिल्या घाण्यात मी 5 ते 6 गुलाबजाम टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला कळेल आपले गुलाबजाम कसे होत आहेत, फुलत आहेत की नाही.
याप्रमाणे आपण तेलात 5-6 गुलाबजाम टाकून बघू आणि लगेचच हलक्या हाताने त्याला स्टर करू. गुलाबजाम परफेक्ट झालेत, छान तरंगलेत, याचा अर्थ आपलं गुलाबजामचं मिश्रण छान झालं आहे. मी थोडा वेळ गॅस बंद करते कारण गुलाबजाम हे शक्यतो मंद आचेवरती तळावेत, जेणेकरून ते छान तळलेही जातात आणि फुलतात देखील. गॅस बंद किंवा मध्यम किंवा बारीक आचेवरती ठेवून तळल्यानंतर गुलाबजाम अगदी छान होतात, आतपर्यंत व्यवस्थित फुलून येतात, कुठेही गुठळी होत नाही. त्यामुळे नेहमी मी तेल मध्यम आचेवरती गरम करते आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी गॅस बंद करते. आता हे उरलेले आपले जे झालेले गुलाबजामुन आहेत छोटेसे ते काढून घेऊयात, जेणेकरून ते करपणार नाहीत. आणि आता बाकीचे गुलाबजाम आपण तळत ठेवूयात. छान सोनेरी रंगावरती तळलेत, परंतु आपल्याला हे गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. आता बघा केवढा मोठा झाला आहे. दोन्ही गुलाबजाममध्ये फरक दिसून आलाच असेल, मस्त फुललेत. याचप्रमाणे आपण हे सगळे, आता मी गॅस चालू करते, सगळे गुलाबजामुन आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम मध्ये मध्ये हलवावे लागतात, कारण जे स्थिर ठेवले तर केवळ एकाच बाजूने ते ब्राऊन होतील आणि वरची बाजू तशीच राहील. त्यामुळे सतत हलवत राहा, जेणेकरून ते छान सगळीकडून मस्त गोल्डन ब्राऊन होतील. आपले आता गुलाबजामुन होत आलेत, मस्त दिसतात आणि आपला पाकही वॉर्म आहे, फार काही गरम नाही आहे आणि फार थंडही नाही आहे. अशा पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजाम घालून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे आता उरलेले सारे गुलाबजाम एकत्र आपण टाकूयात तेलामध्ये. पुन्हा मी गॅस बंद केला, जेणेकरून ते खाली चिकटणारही नाहीत आणि एकदम लगेच ब्राऊन होणार नाहीत. याचप्रमाणे तुम्ही गुलाबजामुन तळताना गॅस बंद करा. छान तेल तापलेलं असेल तर गुलाबजाम छान फुलून येतात. अगदी हाय फ्लेमवरती केले तर फक्त वरचं आवरण ब्राऊन होतं आणि मग मध्ये असं मध्ये एखादा गोळा चिकट तसाच राहतो. तो नको असेल तर मंद आचेवर बराच वेळ आपण गुलाबजामुन तळून घेणं अतिशय आवश्यक आहे. सगळे छान मोठे फुलून आलेत. आता मी गॅस पुन्हा चालू करते आणि सतत मगाशी जसं आपण केलं तसंच पुन्हा जरा हलवत आपण सारे गुलाबजामुन तळून घेऊ. आपला गुलाबजामचा हा देखील घाणा अतिशय छान तळून झालेला आहे. आता आपण हे सगळे काढून घेऊयात आणि पाकात सोडूयात.
आपले परफेक्ट तळलेले गुलाबजामुन आता आपण गरम पाकात टाकून घेऊयात. अगदी छान दिसतात, सोनेरी रंग आलाय आणि एक अर्ध्या तासात आपले गुलाबजाम छान फुलून येतील पाकामध्ये. आधीच्या घाण्यातले जे आपण गुलाबजाम पहिले सोडले होते पाकामध्ये त्याचा आकार बघा, 15 मिनिटंच झाली आहेत परंतु उत्तम दिसतायत, छान मोठाले झालेत, फुलून आलेत आणि हा आत्ता तयार झालेला गुलाबजामुन. दोन्हीमध्ये फरक बघू शकता, दुप्पट झाला आपला गुलाबजाम. आपले गुलाबजाम मुरतायत तोपर्यंत आपण बाकी सजावटीच्या गोष्टी त्यात घालून घेऊयात. याकरता मी पिस्ते घेतलेत आणि थोडे बदामसुद्धा घेऊयात. बदाम आणि पिस्ते थोडेसे क्रंची लागतात, त्याच्यामुळे मऊ मऊ लुसलुशीत गुलाबजामुन त्याच्यावरती पेरलेले छान बदाम आणि पिस्त्याचे काप असे मस्त लागतात खायला. त्यामुळे बदाम पिस्ते थोडेसे तरी हवेतच.
वाह, आता आपले गुलाबजाम मस्त तयार झालेत, छान फुललेत. वरून बदाम पिस्त्याचे काप घालून घेऊयात. छान लुसलुशीत दिसतायत, अगदी मोठाले झालेत, आतपर्यंत पाक शिरलाय आणि मुळात आकाराने दुप्पट दिसतायत. थोडा एखादा कापून बघूयात की आपला गुलाबजामुन नक्की कसा झालाय. वाव, सुंदर झालेत. आपण जवळ घेऊन बघूयात कॅमेऱ्यात. हे बघा, आतपर्यंत पाक शिरलाय, अजिबात गुठळी राहिलेली नाही आहे. आणि मुळात आपण टाकलेल्या बटर आणि अमूल फ्रेश क्रीममुळे आपले हे गुलाबजामुन खव्याच्या गुलाबजामुनच्या चवीचे लागतील. प्रत्येक पार्टी, वाढदिवस, समारंभ ह्याच्यातला खास आवडता, सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे तो म्हणजे गुलाबजामुन. आणि तो घरात देखील अतिशय परफेक्ट कसा तयार करायचा हे ह्या व्हिडिओतून तुम्हाला नक्की कळलं असेल. खव्याच्या चवीचे घरगुती गुलाबजामुन अतिशय झटपटरित्या आपण ह्या प्रकारे तयार करू शकतो. अशाच आणि खूप एकदम खासमखास रेसिपीज करता, परफेक्ट रेसिपीज करता तुम्ही ह्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि आता पुन्हा एकदा आपण अशाच एका परफेक्ट रेसिपीसोबत या चॅनलवरती पुन्हा भेटूयात. परफेक्ट रेसिपीज मराठीवर नक्की या आणि पुढील रेसिपी बघा.